जिल्ह्याचे नेते, आमचे मार्गदर्शक, युवकांचे आशास्थान आदरणीय श्रीमंत राजे समरजित सिंह घाटगे राजेसाहेब आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक शाहू साखर कारखाना संचालक सचिन मगदुम, माजी सरपंच धनंजय तेरवेकर, युवा नेते माणिक आकुर्डे, पिंपळगाव खुर्द, कागल. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील त्या संपत कोरवी, लखन कोरवी,तुळशीराम कोरवी पूर्ण कुटुंबावर ॲट्रॉसिटी दाखल, पण ते फरार असल्याने त्यांच्यावर अद्याप कारवाई नाही. हुपरी नगर परिषद हद्दीतील सरकारी सिटी सर्वे नंबर 3151 व 3152 जागेत राहणारे घाटे व कोरवी कुटुंब हे सदर सरकारी जागेत 40 ते 50 वर्षापासून राहत असून 3151 ह्या जागेवर कोरवी कुटुंब राहत असून सदर कोरवी कुटुंब हे जागा नावावर करण्याच्या हालचाली सुरू आहेत. दरम्यान 15/12/2023 रोजी संपत कोरवी, तुळशीराम कोरवी व लखन कोरवी व कुटुंब यांनी सदर जागा नावावर करण्यास काही अधिकारी व राजकीय पुढाऱ्यांनी सेटलमेंट करत नावे करण्यास हालचाली करत असल्याचे निदर्शनास आले. पण सदर कुटुंब कायम वादग्रस्त विषयात चर्चेत असून कोरवी समाजाबरोबर वाद करत लखन घाटे कुटुंब यांच्याबरोबर वादविवाद झाला व जातीवाचक शिवीगाळ केली व ॲट्रॉसिटी दाखल झाला व त्याच काळात एक गरीब वृद्धाची झोपडी जाळण्यात आली. हे गुन्हे दाखल असताना आता कलम 436, 34 प्रमाणे ॲट्रॉसिटी दाखल झाले आहे. त्यांच्यावर अद्याप कोणतीच कारवाई झाली नाही, कारण ते फरार असून पोलीस त्यांचा तपास करीत आहेत. सदर कुटुंबामागे कोणाचा तरी वरदहस्त आहे व पोलीस अद्याप शोध घेऊ शकत नाहीत का? त्यांना ज्या भूमी अभिलेखा अधिकारी त्यांच्या संगनमताने जागा नावावर करण्याचे हेतू आखला होता तोच अधिकारी म्हणजे सुदाम जाधव व त्याचा ड्रायव्हर हा अँटी करप्शनच्या जाळ्यात सापडला. त्यामुळे हा डाव फसला असे लक्षात येताच त्या कोरवी कुटुंबाने वाद घालत समाजातील ज्येष्ठ लोकांना शिवीगाळ असेल, मारामारीचे प्रकार असतील ते करत आहेत व आता ॲट्रॉसिटी दाखल होऊन 15 दिवस झाले तरी कोणतीच कारवाई झाली नाही. त्यामुळे ज्यांनी ॲट्रॉसिटी मागणी केली होती ते वारंवार विचारत आहेत की कायदेशीर कारवाई का झाली नाही. तुळशीराम कोरवी, संपत कोरवी, भूषण कोरवी, लखन कोरवी, पुष्पा माने, चंदू कोरवी, बल्लू कोरवी, हरी कोरवी यांच्यावर हा गुन्हा दाखल असून ते अद्यापही फरार आहेत. पोलिसांनी अशी प्राथमिक माहिती दिली आहे. news चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.